फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादा सुखाने आपले सर्वांचे स्वागत करत आहे. येत्या 24 तासातील हवामान अंदाज पाहूया आणि पुढील पावसाविषयी थोडेसे अपडेट आहे ते पण पाहूया. सध्या परिस्थिती पाहता कोलकाता, धनबाद, भुवनेश्वर ह्या भागात एक चक्राकार स्थिती निर्माण झालेली आहे आणि ती चक्राकार स्थिती तिरुपती, त्रिपुरा या भागातून वर नेपाळच्या साईडला थोडंसं भूतान ह्या बाजूला सरकण्याची शक्यता दिसत आहे हिमाचलच्या पायथ्याशी. आणि तिथून ते कमी दाबाच्या क्षेत्राचं रूपांतर दिल्ली, झाशी या पट्ट्यात तयार होण्याची शक्यता दिसत आहे. ह्या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे पुन्हा एकदा उत्तर भागातून तर पावसाची निर्मिती होणारच आहे, पण दक्षिण भागात सुद्धा पावसाची शक्यता वाटत आहे. साधारणतः 24 तासामध्ये पाहायला गेलं तर नाशिक, मुंबई, छत्रपती संभाजीनगर आणि जळगाव, अकोला या भागातून थोडेसे पावसाचे ढग व पाऊस पडण्याची शक्यता वाटते. जळगाव, छत्रपती संभाजीनगर, मालेगाव, नाशिक आणि पालघर, मुंबई काहींचा परिसर, वलसाड, नंदुरबारचा काही परिसर ह्या भागात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. दक्षिणेकडे येत असताना पुणे, दापोली, सातारा ह्या भागात हलक्या मध्यम पावसाची शक्यता दाखवत आहे आणि अहमदनगर, बीड ह्या भागातसुद्धा हलक्या मध्यम पावसाची शक्यता दिसत आहे. अकोला, सोलापूर ह्या भागात हलक्याच्या पावसाची शक्यता आहे. सांगली परिसरातसुद्धा हलक्याच्या पावसाची शक्यता दिसून येत आहे. नांदेड आणि विदर्भ पट्ट्यात म्हणजे लोणार, छत्रपती संभाजीनगर, अकोला, जळगाव, मालेगाव आणि अमरावती आणि नागपूरचा काही परिसरात मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता दिसत आहे. एकंदरीत पाहता पावसाचा जोर उत्तर साईडून म्हणजे विदर्भाकडून व उत्तर महाराष्ट्रात जरा बऱ्यापैकी चांगला वाटत आहे. दक्षिण महाराष्ट्र व मराठवाडा ह्याच्या दक्षिण साईडला, पश्चिम मध्य महाराष्ट्राच्या दक्षिण साईडला पावसाचा जोर काही अंशी कमी झालेला दिसून येते. ह्या असे जरी असलं तरी पावसाचा जोर पुढे जाऊन वाढण्याची शक्यता आहे.
सध्या तरी दक्षिण भागातून ढगाळ हवामान व हलक्या पावसाचे ढग दिसतात आणि ते
सध्या दापोली पुढे जाऊन थोडं थोडं पावसात रूपांतर होण्याची सुद्धा म्हणजे पाऊस वाढण्याची शक्यता वाटत आहे. 24 तास बघायला गेलं तर मुंबई, पुणे, अहमदनगरचा काही परिसर, दापोली, इकडे दक्षिण भागात कोकणपट्टीला सर्व सिंधुदुर्ग पट्ट्यात पालघर, नाशिक, वलसाड, मालेगाव, छत्रपती संभाजीनगर, जळगाव ह्या भागातून मध्यम ते जोरदार, कोकणपट्टीला मुसळधार पाऊस पडायची शक्यता आहे. जळगाव, लोणार, अकोला, नांदेड, पुसाड, बीड, आदिलाबाद, चंद्रपूर म्हणजे विदर्भपट्टा, मराठवाड्याचा काही परिसर, नागपूरचा परिसर ह्या भागातून मध्यम ते जरा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. अकोला, सोलापूरचं दक्षिण भागातून ते सांगलीच्या पूर्व भागातून पावसाची थोडीशी उघडीप जाणवते, पण ह्याही भागातून नंतर पुढे 48 तासात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. <clears throat> हलक्या मध्यम पावसाची शक्यता वाढत चाललेली आहे. एकंदरीत पाहता पावसाचा जोर पुढे जाऊन बऱ्यापैकी चांगला होतोय. कोकणपट्टीत मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे आणि उर्वरित महाराष्ट्रात मध्यम ते जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. जास्ती करून कोकणपट्टी व नाशिक परिसर, पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा जोर अधिक राहून मुसळधार पाऊस होण्याची शक्यता राहणार आहे. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.